त्याला तर कळलं ना बरं का बाई?
हा.
बाई.
हा.
नाकडा उकी घालू का तुझ्या?
काय बाई बाई लावली?
आम्हा दोघांना मारलं, त्याला तर कळलं ना?
हा.
तुझा कार्यक्रम करून टाकेन तो.
ए जा.
अरे हुडे.
अरे चले.
अरे चल.
चल कुठं चल.
कुठे चल?
ती म्हणली ना चल. बोल जोडदार बोलू.
बोला बोला.
दादा. पाहिलं बाई, भूमी स्टाईल. साधे पैशाची गाडी वापरत नाही तो.
लोकल लोकल काम नाही करत
लोकल लोकल काम नाही करत बाई.
मग.
काम नाही करत बाई.
हा.
बाई बसायचं डबल सीट.
अशी बाई नाही बसून मी.
अय बाई, साधा माणूस नाही तो.
हा. अय्यो.
पाहिलं का, सगळं सामान संगत राहते या. ते बादली कुठे बादली?
हात नको लावू. लांब वळ.
आणलं तिने.
दादा आहे दादा.
तिने आणलं दोघांना.
कोणाला? गाडी जर का हात लावला ना मोडून टाकी सरक.
नाही नाही.
त्यांना आणलं.
हाणलं.
इनी.
तू मा लेकरांना आणलं.
माझ्या लेकर.
लेकरं.
तू जुडदार आहे आमचा बाप तू.
हा?
तू बाप आहे का आमचा?
तू त्यांना आणलं.
हाणलं.
ए बेटकुळे, ए दाडे
ए जरा.
बाई आवाज पाय त्याचा आवाज.
गबाईस आ! तू त्यांना आणलं म्हणजे नुसतं आवाज, नुसतं आवाजावर काय जाती?
नुसता आवाजावर जाऊ नको.
बाई, तू आम्हाला आणलं ना, याला फक्त बोट लाव.
बाई
मला वाटतं टच कर.
टच कर, टच.
काही माणसं म्हणजे गायामध्ये ऍडजस्ट होतात, काही माणसं बैलामध्ये ऍडजस्ट होतात.
तू वय माग वय. हा, आणि तू त्यांना आणलं.
बाई, तू आम्हाला आणलं ना, याला फक्त बोट लाव तू.
हाणलं.
मला वाटतं टच कर.
अरे कशाला मरतोय?
मरतो
मरतो.
बाई, तब्येत तब्येत कशी आहे?
मरतो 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 म्हणे मरतो मरतो.
बाई त्याच्याकडे
मला बोलते, काहीतरी बोलते.
बाई त्याच्याकडे पिस्तॉल आहे, पिस्तॉल.
पिस्तूल आहे पिस्तूल.
हा बाई.
माझ्याकडे हागण गाडी बी आहे.
आगनगाडी, आगनगाडी, आगनगाडी.
हा? हा, तेच तेच तेच.
हा बाई.
आणि तू त्यांना आणलं.
म्हणून तो गोळ घेऊन हिंडतो.
हाणलं. अरे हे काय? हे मर.
हा, मार समोर, मार समोर आणलं.
यांच्या समोर आणलं.
अरे हे
मार समोर.
तू आणून पाय,
मरला.
बाई, तू जगायची नाही.
तू आणून पाय.
तू मार समोर. मला माहित आहे, तू लंगडीच्या वारीला माणूस आहे. बाबा.
बाई, तू माझ्यासमोर राहते, मी जगायची नाही तू.
हा.
पाहिले का तब्येत? तब्येत पाहिली का?
आणि तू त्यांना आणलं.
हाणलं.
ए दाडे, फक्त मला टच कर, टच.
तब्येत दाखव, तब्येत.
अरे.
जाय ना.
काय म्हणली?
जाय.
थोडं नीट आण.
काय आगी ताण ए.
घाम आहे घाम.
हा, हाणलं.
तू त्यांना आणलं. तू फक्त मला आता टच कर.
कोणला तू असं माझ्या हातात सुई घे.
मला तू माग बाय आता.
हा.
मी पेटले. मी जर का एकदा पेटलो.
अजून पेट्रोल आणू का पेट्रोल?
तुझा अजून पेट मला. तू फक्त आता टच कर मला.
कोणला? कोणला?
मला.
अरे गप.
गप कस काय?
अरे कशाला मरतोय?
शांत बस.
हा?
टच कर.
अरे जाय ना.
उचल पुढे पुढे.
उचल इथे.
उचल त्याला.
उचला.
अरे कुठं उचल रे?
दोन
अरे हापसतो काय त्याला? ए! त्याला हापसू राहिला का तू? इकडून उचल.
बाई कुठे?
तिकडे.
बाईने मेरू का पाड्या म्हणजे
तेरे को पाड्या. आईला म्हणलं पैलवान चांगला असेल, पण पहिलं जोडदार असं कसं जोडदार आपला?
तू इकडे. तू फक्त याला टच कर. याला टच कर.
म्हणला बाई, एक एक माणूस संपवायचा काय?
तुला तुला तू याला टच कर.
काय झालं?
या तू भाऊ तुला का संपवायचा का बाई?
ए जाय.
हा? बघ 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 बघ.
तब्येत पाय बाई, पाय बाई, सिक्स पॅक इकडे पुढे.
ब्रुसली बाई, Bruce Lee.
Bye bye six pack.
तू तुझा
हा फुक काय? हा फुक ना. कशी आहे तब्येत? फुक ना जरा दमाने फुक ना. काय तब्येत आहे बाई? छाती आता काय पाहते बाई? पहिली छाती कशी होती बाई त्याची?
कशी होती?
बिल्डर होतो बिल्डर.
बिल्डर होता बाई तो. पहिली छाती आहे ना बाई, पहिली छाती या अशी होती.
हा,
पहिली छाती अशी,
पोता पोता.
छाती अशी होती बाई.
वा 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 वा.
इथं बरं तू हलतो काय चालू नको ना. हा, छाती अशी होती बाई. हा, आणि मांडी, ही मांडी काय पाहती बाई?
मग
पहिली मांडी अशी होती.
अशी?
हा.
अरे बा,
अशी मांडी होती.
दाखव दाखव बाईला मांडी दाखव.
आणि बाई दंड, हा दंड आहे ना.
दंड कसा? हा,
आता आता काय पाहिजे? पहिला दंड बाई, पहिला दंड कसा होता माहिती का?
बारीक दांडी बाई.
कसा होता?
दंड असा होता बाई त्याचा.
त्याला पोलिओ झालता का?
आणि मान मान बाई, मान अशी होती.
नाही शिरा. हा,
बगड्याची अवलाद होती.
बघायची आवडत होती का? आणि तू त्यांना तडा तडा आणती.
आणि जाय.
तुला अक्कल आहे का?
काय झालं? ये कुशाला अक्कल का राहिला?
बाई बाई आहे का मशीन काय आहे तू? अक्कल म्हणजे
काय रे तुला झालं?
तुला काय झालं?
तुला काय आलं?
तुला म्हणते, तुला म्हणते का?
तू बरं
जाऊ दे, मार खातो काम काय करतो? जाऊ दे, दे सोडून, जाऊ दे सोडून.
कोण? अरे मी असं घाबरत नाही.
जाऊ दे ना, काय नाद लागतो बाईच्या, ते सोडून.
भाऊ, मला ना मला गावकरी गावकरी
हा.
हा.
एका गावात मला किती जण आणत असतील?
किती?
किरकोळ नाही तुझ्यासारखे.
मग?
तू काहीच नाही त्यांच्या पुढं. असे दंड होते भाऊ.
हा.
वावरात घालू घालू आणत होती वावरात. पाय डोळ्यात मातर गेलो होतं.
तरी हाणतो बाई, तरी तिने हा नाही केलं.
ढेकळं तर दोन नाकच होती, श्वासच घेता येत नव्हता.
तरी बाई त्याने हा नाही केलं. हा, इतकं गेले तो. हा बाई, इकडे.
खरंच भाऊ.
तुम्हाला काय वाईट बोलायला लागला तो?
काय?
तुम्हाला फक्त चांगलं म्हणला बाई, ही गवळ, ही तुमची गवळण.
ही गवळण पटली नाही.
हा, असं म्हणा ना.
चांगली गवळण म्हणा तुम्ही.
हा.